नितेश राणेंवर कारवाई करा, अजितदादांच्या आमदाराचे देवेंद्र फडणवीसांना पत्र. भाजपचे आमदार नितेश राणे वारंवार धार्मिक द्वेष वाढवणारी करणारी वक्तव्य करत आहेत आणि त्यामुळे त्यांच्या वक्तव्याची चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ajitpawar गटाचे आमदार सतीश चव्हाण यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली. सतीश चव्हाण यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र देखील लिहिलं आहे. भाजपचे आमदार नितेश राणे गेल्या काही महिन्यांपासून जाहीर सभांमध्ये धार्मिक द्वेष पसरवणारी चिथावणीखोर वक्तव्य करत आहेत. SANGLI येथे एका कार्यक्रमात राणे यांनी मागील काही दिवसांपूर्वी हिंदू मुस्लिम समाजात तेढ निर्माण करणारी चिथावणीखोर वक्तव्य केली होती आणि त्यानंतर गुरुवारी दिनांक एकोणीस रोजी आमदार राणे यांनी SANGLI तील बत्तीस शिराळा येथे भाषणात चिथावणीखोर वक्तव्य केली. महाराष्ट्रामध्ये येत्या दोन महिन्यात विधानसभेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. अशा पार्श्वभूमीवर केवळ स्वतःचे राजकारण करण्यासाठी भाजपचे आमदार नितेश राणे सातत्यानं मुस्लिम समाजाबद्दल आणि त्यांच्या धार्मिक स्थळाबाबत वादग्रस्त वक्तव्य करत आहेत असा आरोप आमदार सतीश चव्हाण यांनी केला आहे. आमदार सतीश चव्हाण यांनी फडणवीस यांना लिहिलेल्या पत्रात म्हटलंय की आमदार राणे यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी असे निर्देश देण्यात यावेत. तसेच भाजपच्या शीर्ष नेतृत्वाने देखील त्यांच्या समाजविघातक वक्तव्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी फडणवीस यांच्याकडे केली आहे. ajitpawar यांच्या आमदाराने पत्र लिहिल्यानंतर आता देवेंद्र फडणवीस काय प्रतिक्रिया देणार याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.